हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र जागतिक कीर्तीचे होईल. डॉ.सिद्धार्थ जोंधळे. खुरगाव येथील प्रशिक्षण केंद्रामध्ये एकोणीस डिसेंबर रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉ.सिद्धार्थ जोंधळे, प्राध्यापक एस एच हिंगोले, सिद्धार्थ थोरात, सिद्धू शेळके, मुख्याध्यापक Gangadhar Dhawale, T P Waghmare, P I B M Malhare व धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित.
भिक्खू संघ हे खरोखर या ठिकाणी एक भगवान बुद्धाच्या विचाराचं महान केंद्र आहे आणि बाबासाहेबांची जी क्रांती आहे, धम्माची जी क्रांती आहे, तो भिक्खू संघावर फार मोठा आधार आहे. कारण भिक्खू संघ आहे तर धम्म आहे. कारण कुठली चळवळ बुद्धापासून जी आलेली आहे तर बुद्धाने एकच सांगितलं की अनुतरंग पुण्यं खेतंग लोक साथी. याचा अर्थ काय होतो मराठीमध्ये की माझ्या बौद्ध धर्माचा आदर्श पुरुष या पुण्यखेतीसारखा असला पाहिजे. म्हणजे जशी काळी सुपीक जमीन असते तसं पुण्याची शेती म्हणजे भिक्खू संघ हा आर्य अष्टांगिक मार्ग, श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत या मार्गावरती असल्यानंतर विश्वातील मानवजात सुखी होते आणि जगाला रक्षण होते, जगाचं संरक्षण होते. असे प्रशिक्षण केंद्र हे अनमोल असतात. याची तुलना करणं धम्म आहे. धम्म म्हणजे निसर्गाचा नियम आहे. भगवान बुद्धाची क्रांती, बाबासाहेबांची क्रांती आणि सम्राट अशोक राजाची पण क्रांती आहे. त्यांनी अनेक विहार त्याकडे बांधलेले आहे. आणि महत्त्वाचा उद्देश काय आहे की या प्रशिक्षण केंद्रातून जगाला बुद्धाची गरज आहे, बाबासाहेबांची गरज आहे. आणि कारण सुखी सुखी होण्यासाठी सगळ्याची धडपड आहे, महासत्ता होण्यासाठी सगळ्याची धडपड आहे, पण भगवान बुद्धाची महासत्ता प्र पटिच्च समुत्पाद गंभीर होती. त्याला रोगातून मुक्त होता येते, त्याला द्वेषातून मुक्त होता येते. समाजाची चळवळ जी आहे, जी राजकारणाची चळवळ आहे, देशाची चळवळ आहे, घटनेची चळवळ आहे, या सर्व जगाच्या गव्हर्नमेंटला जगाच्या कल्याणासाठी अनुतरंग पुण्यंग खेतंग लोकसाथी आणि सुप्रीम, त्याला इंग्लिशमध्ये मेटाफिजिकल सायन्स म्हणतो आणि पाली भाषेमध्ये पटिच्च समुत्पाद धम्मा होती. जर याचा उठाव केला तर जग सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशी जगात अनेक प्रशिक्षण केंद्र असण्याची गरज आहे.